तर महाराष्ट्राचा तमाम मतदार राजा हो डोळे उघडे ठेवून बघा दोघं टाळ्यावर ठेवून विचार करा आणि त्यासाठी लक्ष देऊन ऐका सादर करत आहोत व महाराष्ट्राचा आपल्या महान राज्याचा महान राज्याची गोष्ट ही न्यारी कडी भेटती कडी वाढून दाढी घालून होत्रीच्या काठी भेटी करून वेगवेगळे वेषांतर करून यांची काय निर्णय जरा ऐका तरुणी पाठीवरती वा तरुणी पाठीवरती वा तरुणी पाठीवरती वाढले वा। महाआघाडी वा, सरकार व्यापार मागला सत्तेचा व्यापार सत्तेचा व्यापार राजा रिक्षावाला ऑटो रिक्षा वाला! रिक्ष वाला राजा ये आहे हो तर तरी विरोधकांच्या नादी लागून पक्ष फोडून आपला स्वतःचा गड स्थापन केलेला राजा रिक्षावाला प्रधानजी प्रधानजी हे आमचे प्रधानजी असे ते जगतात कलियुगात वागतात पेशवाई सारगे हे असे येणार नाहीत होशियार खबरदार महाराष्ट्राचे खलनायक षडयंत्री पाताळ यंत्री अण्णाजी पंत येत आहेत हो नाही आणि सगळ्यांना मशनात काय बोलताय तुम्ही कसं बोलताय आमची ललकारी अशी का दिली कशी दिली तुमची जी जनमानसात प्रतिमा झालेली आहे तुमची जी इमेज झाली आहे तीच मी बोलले माझ्या मनाचा काही नाही बोललोय ती इमेज झाली म्हणजे तुम्हाला गादीवर बसवलं आणि तुम्ही आम्हाला मागे एकटे सोडून पुढे आलं मग काय प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बरोबर घेऊन जाणार का अहो आपले सरकार रे जरा कुठे बोलायला गेलं की लगेच मागून तुम्ही चिठ्ठ्या देता हे बोला असं बोला तसं बोला तसं बोला मग अरे जेवणाचा ताड काढून घेऊ तसं माईक काढून घेता मग करायचं काय माणसांनी जरा कुठे दर्शनाला गेलो गणपतीला नवरात्राला लगेच मागून बाजू येऊन उभे राहता लगेच लगे। या बघा भाई नवरा बायको तर सरकार हे काय बोलताय असं विरोधक बोलायला लागले जा अहो युती असू दे किंवा महायुती असू दे सरकार हे नवरा बायको सारखंच असतं सरकार नवरा बायको सरकार असतं आता काय हनीमून करणार आहे का आपला हनीमून पिरियड संपला आता काडीमोड घ्यायची वेळ आलीये आपलं सरकार अवैध ठरवलंय आपलं सरकार उभे आहे असा निर्वाळा दिलेला आहे नार्वेकर गुरुजींनी त्यांना आम्हीच सांगितलं होतं आणि त्यांनी मग सगळ्यांना सांगितलं तेव्हा नाही तुमच्या दिल्लीच्या नेत्यांनी सांगितलं तसं सांगा म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही सगळ्यांना सांगितलं सगळ्यात आपण लपाड हा लबाड लवाड तुम्हीच ना या ठिकाणी लबाड हो हे पण आहेत आपल्या बरोबर अरे दादाशी तुतारी वाजव तुतारी वाजवा ए बाबा ए ती तुतारी बंद करा का तुतारीवर का राखावलं ती तुतारी वाजते कशी या अशी ना लोकसभेला अशी मागे कुठेतरी घुसून यायचं <laughs> काय बोलताय का ए बाबा ते खड अरे लाईटी आल्या टाल्या वाजव ते खड्याळ्याच ते ढोक्यात वाजत यांच्या खड्याला तर काटेच नाहीयेत आता घड्याळ गोठणार रे क्षणी गोठून टाकेल कळलं का तुम्हाला गाय गाय काय झालं जेव्हा पासून काकाची साथ सोडली लय सुजली कंबर ओ माहितीये तुमचं काय सुजलंय ते काय नाही पण आता सगळं नीट होणार आहे कारण माझ्याकडे एक जादूच जॅकेट आलेले लकी जॅकेट हो लकी कुट जॅकेट कुठलं जॅकेट आणि सदर काकावाणी बरं झालं तुम्ही यावेळेस आलत मला वाटलं परत पहाटे पहाटे की काय का। पहाटे पहाटेच बोलून बोलून सारखं धमक्या नका देव सारखं बोलू नका यांच्यासारखं नाही आमचं आम्ही दिवसा ढवळे आलो शपथ घेतली आणि गेलो यांच्यासारखं नाही रात्री निघालो बाहेर आणि सुरुवात गोवा गुवाहाटी करत बसलो दादा रात्री पळालो दिवसा काय मजा गेली काय काय झाडी काय डोंगार हाटे? काय हाटेल बऱ्याच दिवसांनी टेबल वर चढून नाचल्यासारखं वाटलं पण मला एक नाही कळलं का तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रात्रीचे पळून आलो तुमच्या मांडण्यापर्यंत रात्रीचे पोन आले यांना का बरोबर घेतले कारण तुम्हाला एक एकट्याला घेऊन काहीच फायदा होताना दिसत नाही एकटे नाही चाळीस आलो आम्ही अलीबा चाळीस चोर आहेत पण चाळीस जणांना घेऊन झाले ते पण अलीबाबा चाळीस चोरच आहे धामक्या दिल्या होत्या ना धमक्या दिल्या होत्या की जेलमध्ये टाकील म्हणून मग काका जेलमध्ये जाईन चक्की पीसिंग पीसिंग पी अण्णा लय पीठ काढलं त्यांचं आता आले तुमच्यावर लोकसभेला जागा दिल्या त्या दिल्या आता विधानसभेला नीट जागा पाहिजे नाही ना, ना आम्ही देऊ तेवढा जागा तुम्हाला नाही ना, आम्हाला शंभर जागा पाहिजे शंभर लोकसभेला कशापाशी चार दिल्या एक कशी आली तुमच्या पण सातच जागा आल्या त्या पण आम्ही सात दिली म्हणून हे पण तुमच्या काकामुळे झाले म्हणून मी तुम्हाला सांगत होतो आमच्या काकांच्या नादी लागू नका माग एकशे पाच जणांना घरी बसवलं का साँग साँग तुम्ही आता आमचा इंटरनल सर्वे सांगतो सगळ्यात जास्त आम्हाला जागा मिळणार इंटरनल तुमच्या सर्वेला पेटवा तुम्ही गेल्या वेळी सर्वे करून आम्हाला म्हणून आमची जागा कमी गेले यावेळी आम्ही आमचा सर्वेवाला बोलवलेलाय बोलवा सर्वेवाला वाला हाजीर हो अरे हा महाराज आहे का पट्टीवाला आहे सर्वे सर्वेवाला हाजीर हो उमेद वारग तडत फारी मला फिरतो उमेदवार वाटत फारी फाल चा या बिस्कूटसाठी माझ काळी तुटत एका चाय भिस्कूटसाठी माझ तुटते तेने त्यात थाब्यावर बावन मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय जेव्हा नेने त्यात थाब्यावर झाल्यासारख वाटत पोरग घाबरलं ना काय तू तुम्ही दुधी हे वाले नाही ते चाय बिस्कुट वाले असे किती जणांना तुम्ही खांद्यावर घेतलेले कड्यावर घेतलेले पिढ्यावाले चाललेले सगळ्यांना माहिती आहे तरी पण मुजरा महाराज अरे आपल्या सरकार आहे मी उपमुख्य आहे आणि आपण आम्ही आयुष्यभर उपमुख्य पण यावेळी अर्धे उपमुख्य केले भांडू नका तुमच्यात कितीही भांडणं असली तरी ती लोकांना दाखवायची नाही तुम्ही मैत्री दाखवा आम्ही तुमच्यात फक्त मैत्री आहे असं सोंग घ्या अरे सोंग सोंग काय घेतो आम्ही सोंग होतो आपण अख्खा महाराष्ट्र फिरलो सोंग घेऊन रात्रीचे कोणाला कळलं नाही महाराष्ट्राचं काय घेऊन बसला आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथं आदिल शहाला भेटलो आदिल शाह निचा भेटलो निचा शाह अर ते हाय हुकुम शाह त्यांना भेटलो आणि एवढंच काय काय आमच्या काकांना पण आमचं सोंग कळलं नाही <laughs> दादाश्री तुम्हाला ना खरंच असं वाटत तुमच्या काकांना तुमचं सोंग कळलं नाही अरे सोन्या काकांना कळलं असणार पण आपल्याला यांचं सोंग कळलं नाही असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढलं असणार नाहीतर काय काकांची पावर आख्या जगाला कळलीये फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही कळली आणि म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही पडली अरे सोनिया अरे आपला स्ट्राईक रेट रेट काय घेऊन बसला तुमचे जे उमेदवार निवडून येतात ना त्याहून अधिक उमेदवार तुम्ही दुसऱ्या पक्षातून पळवून आणता अण्णा हे खरं खरे ह्याच्यावर केस टाका काय टाकू कु? केस कुठून टाकू कु? अहो त्याच्यावर केस एफ आय आर करा आपल्या विरोधात बोलतोय एक काम करा याच्यावरून नांगर नांगर काय फिरवता ते स्वतः नांगरीच्या फाळ्या एवढे फिरवा बस करा बस करा तुमचा कारभार जरा यांच्या विरोधात कोणी काय बोललं की त्याच्यावर कारवाया लावा त्याच्यावर एफ आय आर करा लोकाला कळायला लागला आता आता लोक घाबरणार नाहीत अशा गोष्टींना आता लोक फक्त वाढ बघत आहेत निवडणुकीची तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी एवढी खऱ्याची सवय नाही अरे खोट्यात सर खरे अरे पण मी खरं दाखवतो पण तुम्हाला बघायचंच नाही ना खरं काय दाखवायचंय समजा तुमच्या पुढे पिसारा फुलवलेला मोर आला हा, तर त्यात काय बघणार काय बघणार म्हणजे मागे पिसारा फुलतो तोच बघणार तो तो ना मोर समोरून बघा ना काय चोच आहे त्याची हा बोलतो बोलतो त्या मोरामध्ये तुम्ही चोर शोधणार पण तो मोर जर देशमुख साहेबांसारखा कणखर आणि स्वाभिमानी असेल तर त्याला तुम्ही जेलमध्ये घालणार आ पण तो चोर तुमच्या भीतीला घाबरून तुमच्या जेल झाला तर त्याला मांडीवर बसून तिजोरीच्या चाव्या देणार बरोबर जसं यांनी यांना मांडीवर घेतलंय यांना चाव्या दिल्या देशात अख्ख्या अख्या राज्यात पब्लिक तुमच्या विरोधात बोलते एवढंच काय एक्झिट पोले तुमच्या विरोधातच तुम आहे एक्झिट एक एक पोले नाटक आम्हाला सांगायची नाही एक्झिट मध्ये कोणी आघाडीवर असू देत असा देखील जबरदस्तीवर नेता आणि महायुती या आघाडीवर आहे असं सांगायचं कळलं असं सांगेल मी पण आता लोकांना ते खरं वाटत नाही कारण या पत्रकारांची लायकी लोकांना कळलेली गप बसायचा पत्रकाराची लायकी नाही करायची मालकाला काढून टाकू या मी नाही मी नाही घाबरत काय मोजक्या पत्रकार घाबरतात पण ते तुम्हाला नाही त्यांच्या कुटुंबासाठी त्यांच्या लेकराबाळासाठी घाबरतात पण लक्षात ठेवा सगळे पत्रकार विकाऊ नसतात जेव्हा सगळे पत्रकार आपल्या पत्रकारितेचा खरा धर्म पाळतो ना तुम्हाला सार नागर उग्र करतील अरे आपले सोनिया बाहेर जाऊन लोकांना सांगे आपले सरकार बाहेर जाऊन सांगा लोकांना लोकांना खरं वाटतं का ते बघा हे आपलं सरकार आहे म्हणे सारे जा आपण सांगते जो कोण आता पहिला भेटेल त्याच्याशी बोलायचं आपल्या सरकार सांगायचं कळलं शेतकरी आले शेतकरी आले लपूया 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 लपायचं कशाला त्या शेतकऱ्यांना विचारायचं आपल्या सरकार वाटतं काय अ भाऊ हा भाऊ या, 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 या बागा ए नमस्कार नमस्कार नमस्कार, नमस्कार स्वा हो, हो, आम्हाला कळले बिचारे शेतकरी आत्महत्या वगैरे करतात तू सगळ्या तू करू नको असं काहीतरी करशे नाही आम्ही मरू काय तुम्ही राजा राजा म्हणून फार तुम्ही शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही काय करता बरं सांगा सगळ्या वेळे आलंय आता सरकार आपले धारी धारी

हा कमिशनचा माल खाताना हे सरकार आमचे हे सरकार आमचं आणि चपल्याचा माल खाताना हे यांचं सरकार आहे हे यांचं सरकार आहे जगात कुठलं तुमच्या सरकार का अरे सरकार कसं असतं तुमच्या आधीच्या असत महाविकास आघाडी सारखं सरकार असत पवार साहेबांच्या सरकार हा शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देणार महिलांना आरक्षण आणि सुरक्षण देणार सगळ्या जाती धर्माचा आदर करणार शेतीमाला भाव देणार आमचं सरकार आहे फुल आहे पॉवरुल मला माहिती आहे ना गद्दारी करता तुम्ही पाठीत खंजीर गुपस्ता तुम्ही शेतकऱ्याचा पीक विमा मी ढाकतो हो। शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीसाठी ऑनलाईन फॉर्म भरायला लावून लावून दमवता दमवता तुम्ही ओ तीन लाखाचा कर्ज पा, माफी पाहि तुम्ही तीन रुपयाचा चेक हातात ठेवता अरे वा तुमचा न्याय असलं कसलं सरकार चेक करण्यासाठी एक तर धोरण नाही हा धोरण बोलली आलो चालू धोरण नवर थेंब नवर टिंब धोरण म्हणाले ओके ओके नका बोलू ओके त्यांना आठवतात खोके नका ना बोलू खोके दुखते माझे डोके बर यांचं काय चाललंय हे असं चालू असतं मला सांभाळून घ्यावं लागतं अच्छा तुम्ही आम्हाला सांभाळता आम्ही आम्ही तुम्हाला सांभाळलं लक्षात ठेवा आम्ही सांभाळतो तुम्हाला ठीक आहे निघा चला ऐका चालू नका तुमच्या दोघांच्या पाया पडतो नका जाऊ हे असं आलं ना, ना आपल्याला दिल्ली सरकार मध्ये असं सारखं वाटत मी नितीश बाबू मी चंद्रा बाबू आणि काय बोलताय करायचं आणखी दर वर्षाला सहा हजार रुपये देतोय ना हा सहा हजार देता पण पीक विमाचे अठरा हजार रुपये घेतात त्याचं काय बारा हजार रुपये कुठे जातात बारा हजार चार त्रिक बारा अकरा टक्के आम्हाला काय येणार समजता हा आम्ही काही सद्रावर टायला घालतो कायद्या भाई आला काय हो तसेच तुमच्या तुमच्याने का सगळ्या आयडिया आहे ना आम्हाला शेतकऱ्यांना कळण्यात कर आता आम्हाला सरकार कोणतं पाहिजे माहितीये का या आमच्या शेताच्या बांधावर येणारा जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे हो महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला आणि कर्ज माफी नाही कर्ज मुक्ती देणारा सरकार पाहिजे आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला आम्ही शेतकरी ऐकतो अण्णाजी काय शेतकरी शहाणे झाले आता कोणाला येडा करायचा तरुण आहेत ना त्यांना येडा करू पटकरी येडा करू शकतो असं मस्त पैकी ते या येऊ दे येऊ दे तरुणांना येऊ दे घोटाळ्याची बंगोटाळ्याची बंगाली अजणू हि लाट बघाली अजणू हि लाट ती पिडी शिक्षित तरुणांची त्यांच्या करिअरची लागली कडे आणि कशा तुम, या कशाला पुरी करा म्हणत मोर्चा घेऊन आले ते मोर्चा अरे देवा तुम्ही परत तुमच्या मागण्या आहेत ठीक आहे आपल्याला काय बोलायचं निघून जायचं चालू आहे बघा तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही उत्तर देणार लोक बुवर होणार लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे आणि यांना नाच गाण्यात रंगवलं की नाही हे काय म्हणतात ते तुमच्या नोकऱ्या तुमच्या आरक्षण फिरक्षण काही विचारते नाच गाण्यात रंगून जाणार तुम्ही काय करा तुम्हाला जे पाहिजे ते गाण्यातून बोला आम्ही गाण्यातून उत्तर देतो लोकांचा मस्त टाइमपास होईल शाहीर या बाहेर या बघा बोला आपल्या वतीने हे गातील नाही तर आम्ही बोललो तर लोक जातील <laughs> आपले महायुती सरकार कसं काम करते वाढून चाडून सांगते वाढून चाडून नक्की नक्की बोला सुरू करा ऐका ऐका खोडी हो अंधश्रद्धेला खोडी हो खोडी हो आहु मुखात घोडी होमा हाताला कामा अंधश्रद्धेला खोडी हो फुले शाहू मार्गावर चाले म फुले शाहू मार्गावर चाले महाविद्या आपल्याला उत्तर नाही ने ना नेहमीच गाड़ा काढा दिल्लीच्या नेत्यांचा उद्या उद्या सुरू करा दिल्लीच्या नेत्यांचा आता आमचा नेता कसा ऐका वाजतो असा आमचा नेतार बायोलॉजी कळतो कळलं का माणूस नाही आमचा नेता, नेता, नेता ना बायोलॉजिकल आहे चला तर टाळी वाजवा आहो 80 तरुण योद्धा माणसा सादिल देव जप्तो गर आणि हिमालयाचा मदतीसा सह्याद्री जण धावतो ग ग ग ग गावात वावर याचा गाव शेती भातीची भाटीची त्याला गावागावात वावर तक्त आई ही तक झुकवी ऐका मंडळी दिल्लीची ही तक झुकवी चांदणे त्याची पावर का गा गा राणी मोठी साडी हे हा आमचा काका हाय एवढे भारी हा। आमचा काका हायस भारी एक नंबर काय चाललं तुम्ही आता काकांबरोबर नाही आमच्या बरोबर आहे लक्षात घ्या म्हटलं मग तुम्ही आणि तुमचे काका कसे आहेत ते सगळ्या जगाला आहे खरं तर आम्ही गळ काकांसाठी टाकला होता नको ते गळायला लागलं अण्णा आम्हाला वाटलं होतं हे इकडे आल्यानंतर ते जरा शांत राहतील थकतील पडतील दमतील काका दमणार तुमच्या दिल्लीवाल्यांना दिल्ली महाराष्ट्र दिल्ली महाराष्ट्र करून दमवलंय त्यांनी तेल लावलेले पैलवाने त्यांच्या नादाला लागणं अशा पैलवानाचं काम नाही काय करत असं त्यांनी सांगितले भर सभेत अच्छा आणि एकशे पाच जणांना घरी बसवले ते पावसात वाशट केलं म्हणून मग तुम्ही विधा पावसात मग बघा नाका तोडाला कशी पाण्याची गळती लागते आणि एकाच पावसात नाही भिजले ते अनेक पावसाळ्या अंगावर झेलणारा कणखर सह्या येतो मी काय म्हणतो मागच्या वेळेला पाठवली तशी एखादी ईडीची नोटीस पाठवून बघा येड्या ईडीच सरकार आहे नाही नाही ना, परत ईडी नको एकदा पाठवली ईडी सुटली यांची नाडी आम्ही तुमच्या विकासाचा विचार करू नका विधानसभेनंतर तुमचा काय होणार याचा विचार करा त्यात काय विचार करायचा विधानसभेनंतर आम्ही शेती करायला जाणार काय बोलताय असं सांगून बसलोय ना आपण ठीक आहे मी तुम्हाला शब्द देतो आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू आम्ही आमच्या भविष्याचा विचार केलाय पक्का त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या अंगावरी या तरुण पण बघितलं आमच्या काकाचे अजूनही तरुण लोक आहेत आमचे काका आहेत तसे काका, काका शुद्धीवर या शुद्धीवर आमच्या बरोबर आहेत लक्षात ठेवा तरुण शाणे आता कोणतरी खुले बघा ुळे बघा त्यांना खुळे बनवता आलं पाहिजे तिकडे वारकरी म्हणजे देव होळी माणसं त्यांना खुळे बनवून लगेच एकदम येऊ दे येऊ दे मावली माऊली मावली माऊली मावली मावली माऊली माऊली दर्शन व्हावी आता तू सकल जगाचा हे खुशी तग माऊली तुझ्या पायरी हे बी तो माथा माऊली अरे माऊली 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 या पायचे पून देतो पाहिजे अरे दाम, दामला असाल वारी करून दमला असाल एक एक मिनट एक मिनट तुम्हाला सांगतो तुम्ही आणि तुमचं पक्ष हे पाय खेपण्यात पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे परी धन्य वाटे ना परी धन्य वाटे पावला पंढरीच्या वाटे काटे कुठे घाबरू नका पुढच्या वर्षी महामार्गात बांधू देतो पर्यंत थांबा जरा काय करताय ते काटे कुठे सहा कुठे महामार्ग बांधायचे कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो कॉन्ट्रॅक्टरला त्यांचा लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे हे कॉन्ट्रॅक्टरच सरकार आहे ना पण काळजी करू नका आमची तुम्ही तुमची वारी आहे ना एकदम असह्य करून टाकणार सुसह्य सुसह्य करून टाकणार मी आम्ही एक काम करतो तुम्हाला हे तुमच्या बरोबर आम्ही वारीला येणार पाच किलोमीटर चालणार पाच किलोमीटर आम्ही कुठे सांगितलं तुम्हाला आमच्या सोबत चला म्हणून वारी चालणार आहे तुम्ही कोण आम्ही कोण चालवणार असावी डोंगर कपारी बार होता भरी ती जवारी बार होता भरी ती जवारी ब्रह्मास्त्र करतो ब्रह्मास्त्र ताई आम्ही तुम्हाला दीड हजार रुपये देणार अहो लाडक्या बहिणी दीड रुपये देणार लाडकी बहीण आहे ना आपली भाव काय भाव भाव काय काय तेलाचा तेलाचा बरं यांना नको देऊ काम त्यांचं होऊ दे अण्णा आता शेवटचं असं काढूया ताई ही आमची लाडकी बहीण आहे तुला दर महिन्याला दीड हजार रुपये देणार अहो लाडकी बहीण म्हणता आणि या लाडक्या बहिणीचं संरक्षण तरी करता का मान सन्मान तरी देता का शिक्षा देता विनयभंग पालघरच्या बहिणीना न्याय द्यायला बहिणी कंटाळले राहू दे, दे आपण तुला दर महिन्याला आठ हजार रुपये देऊया तुला कामदाचा दे बदल्यात हा कांद्याला सोयाबीनला हमी भाव द्या नोकऱ्या द्या तुमच्या राजाच्या भरत्या झाल्या ना त्या भरत्या करून घ्या अरे बाबा नोकऱ्या नाही देऊ शकत म्हणून देतोय तो तरी कशाला देता लाडका भाऊ ही लाडकी बहीण तू आमचा लाडका भाऊ आहेस बाबा दोघांना नवरा बायकोना बहीण भाऊ करून टाकला तुम्ही बहीण भाऊ आहे तू नाही बघा मला वाटतं वारकरी पण आतून गेलेत हे शेतकरी पण गेलेत पत्रकार गेलेत तरुण पण गेले म्हणजे मला असं वाटतं अण्णा महाराष्ट्र आपल्या हातून गेला चला घरी चला महाराष्ट्र महाराष्ट्र माझा करता महाराष्ट्र